सध्या इराण, इस्रायल, रशिया, युक्रेनमध्ये युद्धजन्य स्थिती आहे. नुकतंच भारत पाकिस्तान युद्ध संपलंय. यात सर्वात चर्चेचा मुद्दा ठरला होता तो लढाऊ विमानांचा. पण आज आपण पाहणार आहोत 110 दशलक्ष किमतीचं आणि भारताच्या भूमीत अडकलेलं ब्रिटिश रॉयल नेव्हीचं एक लढाऊ विमान. हे लढाऊ विमान केरळच्या तिरुवनंतपुरम विमानतळावर गेल्या 12 दिवसांपासून अडकलंय. पाहुयात त्याची काही खास कारणं. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. हे आहे ब्रिटिश रॉयल नेव्हीचं अत्याधुनिक लढाऊ विमान. त्याचं नाव आहे F-35B Lightning II. 110 दशलक्ष किमतीचं हे लढाऊ विमान अमेरिकेच्या लॉकहीड मार्टिन कंपनीनं बनवलंय. मात्र हेच लढाऊ विमान गेल्या 12 दिवसांपासून केरळच्या तिरुवनंतपुरम विमानतळावर अडकून पडलंय. 14 जूनच्या रात्री हे विमान केरळच्या किनाऱ्यापासून 100 नॉटिकल मैल अंतरावर उड्डाण करत होतं. त्याचवेळी या अत्याधुनिक लढाऊ विमानाला इंधनाची कमतरता आणि खराब हवामानाचा सामना करावा लागला. त्यामुळे पायलटनं तिरुवनंतपुरम विमानतळाशी संपर्क साधला आणि एमर्जन्सी लँडिंगसाठी परवानगी मागितली. भारतीय हवाई दलाच्या परवानगीनंतर रात्री 9:28 वाजता हे विमान उतरलं. हे विमान HMS Prince of Wales या ब्रिटिश विमानवाहक नौकेवर नियमित उड्डाण करत होतं. तसंच ते भारतीय हवाई संरक्षण क्षेत्राबाहेरही होतं. विमानाच्या लँडिंग नंतर ब्रिटिश तज्ज्ञांनी विमानाची तपासणी केली. विमानातील तांत्रिक अडचण अद्याप दुरुस्त झालेली नाही. सध्या केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल या विमानाची देखरेख करत आहे. हे विमान भर पावसातही उघड्यावरच ठेवण्यात आलंय. लवकरच 30 तज्ज्ञांचं पथक दुरुस्तीसाठी येणार आहे, अशी माहिती ब्रिटिश उच्चायुक्तालयानं दिली आहे. मात्र F-35B च्या संरक्षित तंत्रज्ञानामुळे विमानाला हँगरमध्ये हलवण्यास ब्रिटिश नेव्हीनं नकार दिलाय. भारतानं हँगर उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव दिला होता, मात्र ब्रिटिश नेव्हीनं नकार दिलाय. या घटनेमुळे सुरक्षा आणि तंत्रज्ञानाच्या दृष्टिकोनातून चिंता व्यक्त केली जाते. जर दुरुस्ती शक्य झाली नाही तर हे विमान लष्करी वाहतूक विमानाद्वारे परत नेलं जाऊ शकतं. भारतीय हवाई दल आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. मात्र एवढं महागडं आणि अत्याधुनिक लढाऊ विमान, तेही ब्रिटिश नेव्हीचं, हे ऐकून स्थानिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे पावसामुळे विमान दुरुस्तीला अजून उशीर होण्याची शक्यता वर्तवली आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.